येळकोट जय मल्हार. बस ना.
एसटी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
एसटी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे. एसटी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे.
मित्रांनो, सर्व धनगर समाज बांधवांना विनंती आहे की आपले दीपक भाऊ गोराडे झाले आज 14 दिवस झाले हे उपोषणाला बसलेले आहे, तरी हे सरकार त्याची दखल घेत नाही. म्हणून मी आज गोविंद जाधव लोणार बायगाव सरपंच माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, कारण आमचा भाऊ 14 दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे. म्हणून मी या शासनाला सांगू इच्छितो की मी माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, तरी 2.5 कोटी धनगर समाजाला इशारा करत आहे की आपण घरी बसून चालणार नाही. बांधव, आपला जर दीपक भाऊ जर गेला तर आपण काय करणार आहे? म्हणून मी आज माझी स्वतःची गाडी पेटवत आहे. परत दुसरा विषय की मी स्वतः जर या शासनाला 2 दिवसात दखल नाही घेतली तर मी स्वतः आत्मदहन उद्या 2 दिवसात या करणार आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.
एसटी आरक्षण अंमलबजावणी एसटी आरक्षण अंमलबजावणी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
एसटी आरक्षण भेटलंच पाहिजे.
भेटलंच पाहिजे.
चलो चला, बस झालं, चला.
तर मंडळी, ह्या आहेत लोणार भायगाव या गावचे सरपंच गोविंद जाधव. गोविंद जाधव यांनी धनगर आरक्षण लढ्यामध्ये आपली स्वतःची कार पेटवून दिली आहे. ते लोणार भायगाव या गावचे सरपंच आहेत आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न सरकार सोडवत नाही आहे आणि म्हणून आपण आपली स्वतःची गाडी पेटवून देत आहोत असं त्यांनी जाहीररित्या आपल्याला सांगितलं. त्यानंतर त्यांनी ही सगळी कृती केली आहे. तर मंडळी, Dipak Borade जे धनगर समाजाला ST मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी हे जालन्यामध्ये आंदोलन करत आहेत. त्यांच्या आंदोलनाचा 11वा दिवस आहे आणि एवढं सगळं मोठं आंदोलन करून, उपोषण करून सरकार कुठल्याच पद्धतीची दखल घेत नाही आहे आणि म्हणून आपण आता घरात बसायचं नाही, आपण आता रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून दीपक भाऊ यांचे हात बळकट केले पाहिजे असं म्हणत गोविंद जाधव जे सरपंच आहेत आणि त्यांनी हे कृत्य या ठिकाणी केलेलं आहे. तर रस्त्यावरती गाडी आणून त्यांनी अशा पद्धतीनं त्यांची ही गाडी या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या समाजाला देखील एक मोठं आवाहन त्यांनी केलेलं आहे. आपण दीपक भाऊ यांचा सोबत आपण त्यांना दिली पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे, त्यांच्यासोबत आपण राहिलो पाहिजे, आपल्या आरक्षणाचा लढा आपण लढलो पाहिजे. यासाठी आपण ही आपली गाडी पेटवतो आहोत आणि सरकारचा निषेध करतो आहोत. सरकारने लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, अन्यथा मोठं आंदोलन आम्ही भविष्यकाळात करणार आहोत असं यावेळेस गोविंद जाधव यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीची घटना सध्या समोर आली आहे. सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि या घटनेमुळे एकच खळबळ परिसरात माजलेली आहे. यापूर्वी देखील अशा घटना झाल्या होत्या. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण लढ्यामध्ये सहभागी होत मंगेश साबळे यांनी देखील याच पद्धतीचा प्रकार हा केलेला होता आणि त्यामुळे त्यांना मोठं वलय मिळालं होतं. तसंच काम आपणही केलं पाहिजे असं म्हणत गोविंद जाधव जे सरपंच आहेत त्यांनी देखील या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट अवश्य नोंद करा. धन्यवाद.